बाई, हा कागद घडी घालायचा आहे.
ए काय करू राहिली? काय ते करत लावली तुला?
अहो हे का धरा बरं कागद धरू लागा.
हा ते राहू दे, मी काय ताई.
अहो घडी घालायची ना.
अगं मला टाइम झालाय.
कुठं चालले तुम्ही?
अगं मी आता रानातून आलो, येत्या आता त्या शिरपतचा फोन आलता, त्याचा त्या घरी कार्यक्रम आहे कारणाचा, मग मी येतो कार्यक्रमावर.
हा. काय म्हणा? हा. ते मरू द्या तिकडं. इकडं उठले का चालले इकडं कारण आहे, तिकडं लग्न आहे, इकडं साखरपुडा आहे.
मग आता काय करू?
ये धरा बरं तुम्ही.
अरे त्याला लई बजाव बजाव सांगितलं मला, ते बरं बाबूराव जर नाही आला तर मग कधी तू अशी बोलणार नाही.
आणि नाही बोला तर नाही बोला.
नाही काय आज कुठं राहते का?
हा मग काय तुमचं काय?
नाही ना, जावं लागत आज थोडंच आहे.
मग तुम्ही तिकडे आले का आणि काम धंदा सगळं सोडून?
हा मी येतो जाऊन मग. आता कर ना, घे ना तू ऍडजस्ट करून आता.
हा मी ऍडजस्ट कर रोज.
आणि मी काय दोन एक तासात येतो ना.
काय काय करावं तुम्हाला? जेवण करून जा. अं, ऐका ना, एवढी घडी घाल लागा.
काय?
का- कारणाचा कार्यक्रम आहे ना.
अगे पण मला टाइम होऊ राहिलाय.
ऐकून तर घ्या.
काय?
अहो मी बी येते ना मग.
तू काय आला?
अहो लय दिवस झाले बाहेर जेवलेच नाही मी.
अगं तुला नाही आमंत्रण.
म्हणजे
तिला कारणाच्या कार्यक्रमाला काय बाय नाही काय?
मग काय बाहेरला काय अं, तोंडात घास जात नाही का?
तिकडे सगळे दारुडे राहते लोक माहिती का जेवायला?
मग मला काय करायचं, मी या कोपऱ्याला जेवायला बसल आणि तुमचं जेवण झालं का आपण दोघं संगच निघून येऊ.
हा नको नको बाई. नाही नको नको नको, माय मी जाऊन येतो इतक्यात.
बाई मला कुठून नेतीच नाही तुम्ही.
हा तुला एखाद्या हाटेला नेल जेवायला वर.
धरा पटकन गडी घाला.
काय नाही तू गाडी घरी घाल.
मी येते मी बी तुमच्या संग.
नको नको.
अहो येऊ द्या ना.
या बाई त्याचा फोन आला परत ये बाई.
ऐका ना,
हा हा, आलो काय सरपंच? हा निघालोय, या बायकोला सांगून येतो ना. हा
त्यांना म्हणा मा बायकोला घेऊन येऊ का?
अरे ती माहिती मी येऊ का? अरे सांग रे तू निघालोय, ही बायको डोकं खाऊ राहील मला जास्त.
त्यांना म्हणा मा बायकोला घेऊन येऊ.
अरे गाडा पण तोंड करू इथे कुठे निघायला का? मला यायचं मला यायचं.
अहो तेवढे दोन घास खाईल पोटाला.
अरे तो म्हणतो डबा देतो बांधू. शिरपत येताना माग डबा दे बरं का भाऊ. यायला तो भाऊ जायचंय ना लय तर तोंडचा आहे.
अ, तुम्हाला म्हणते घरी आणा तर तुम्ही आणती नाही, तेवढंच मी आले.
बरं कारणाची भाजी आहे ठेव, कारणाची भाजी ना तुला डब्यात आणतो मी, नको टेन्शन घेऊ.
लय दिवस झाले मला खाऊशी वाटली.
अरे घरी आज परवा दिवशी खातो त्याचं स- झालं बघ शांती.
हा हा. अहो, हा.
मी गेल्या गेल्या काय करतो रे माहिती का?
हा.
शिरपतरावचा कार्यक्रम काय मला माहिती, मा ताब्यात राहतो गेलं. मग गेल्या गेल्या ना डबा घेतो मस्त मोठा, मग वरली ती तरी तरी आणि मस्त मग पीस बीस काढून डबा भरून ठेवतो.
हा हा. हा. हा हा. जास्त ठेवा बरं का.
हा जास्त आणतो आता पावसाळ्यात आणू तुला.
हा हा.
हा
डबा मस्त भाकरी बिकरी कुस करता येईल असा रसाही असा.
रसा रसा आणतो तुला प्यायला.
हा बर, लवकर या बरं का.
हा येतो मग मी.
हा हा.
हा मग जेवण नको करू मग तू चार एक वाजेपर्यंत.
मी तोवर उपाशीच राहते मग. नाही नाही मी अहो, मी तोवर तुमची वाट पाहत बसते.
हा मग तू काय कर आता, हे कामात आवरून घे.
हा हा. हा बरं.
हा जाणार लक्ष राहू का, चारा पाणी कर जरा.
हा हा. क किती टायमात येशाल तुम्ही?
मी दोन एक तास लागतील तरी मग.
लवकर या, मला लय भूक लागली.
अरे मला तिकडे वाढावं लागेल, हे करावं लागेल.
वाडीत खायला बसत्या, डायरेक्ट जेवायला बसा आणि जेवण करा आणि म्हणायचं दे मा बायकोला बांधून, लगेच निघून या.
मग डायरेक्ट गेल्या गेल्या का? हा चालेल.
हा बरं जा मग.
हा जाऊ का मग.
हा या लवकर.
बाई गेले निघून मग आता स्वयंपाक करायचं ताण हाटला, येतील मला डबा घेऊन आता. त्यांना म्हणले ना मस्त आणा पीस पीस काढून. बाहेर लय दिवस झाले बाहेरचं खालच नाही.
चला यार, आता बायकोला चाट मारली. चला आता पायलला फोन करतो ना, लय तिथं भेटेल नाही ती. हा हॅलो हॅलो पायल. हॅलो
हॅलो,
हा पायल, कुठे आहे तू?
मी इथं मळ्यात आहे ना.
मळ्यात?
हा, इथं माझ्या माहेरात.
कोणत्या मळ्यात आहे का? माहेर आली ना तू?
हा आले ना.
अगं पण मग मला भेटायचंच तुला.
मग या ना मळ्यात.
पण यायला पण तो आले का माहेरचं आई वडील कोणी नाही ना?
नाही कोणी नाही, मी एकटीच आहे, मला पण भेटायचंय.
हा ना, हा ना, लय तिची भेट नाही का आपली?
हा हा आले झाले, भेटच नाही.
आणि पण आता पण घरी नाही का मग रानात नाही ना कोणी तवाल्या?
कोण नाही, मी एकटीच आहे.
कोणत्या झाडाखाली बसेल?
मी इथं चिंच झाडाखाली.
चिंचा झाडाखाली आहे का?
हा
बरं बरं, येतो लगेच मी. हा चाल.
हा हा. बाबूरावला भेटायचंय आता, इथंच बसून भेटाव काय बोला. हा ना, इथंच बसते आता. चिंच झाड सांगितलं, आता इथंच बसते, येतील त्या. बसते बाई. आले भेटलीच नाही, आता आज भेटते. आली इथं माहेराला, वावरात बी कोणी नाही, एकटीच आहे. आता आज बोलते, आता लय दिवस झाले भेटलं नाही.
चला भाऊ, पायल वाट पाहत असेल, चिंचा झाडाखाली बोललेले. माझी जानू, अरे बाप, किती हा ना, तू तर काय तब्येत केली हा?
आलाय का? लय दिवसानं. तुझी काय तब्येत झाली? पहिले किती हँडसम होता तू.
आता काय अडचण करते, माझा जीव चालला. पण काय म्हणते ना ते प्रेमापोटी म्हणतात माणसाचा जीव पडेल राहतो.
लग्न झाले का?
आता पाय, आता लग्न होऊन मला किती वर्ष झाले?
बायको कशी आहे?
बाईक चांगली तर पाहिलं नाही ना?
हा का? नाही पाहिली नाही ना, मला कुठं दाखवली?
पण ते नको भाऊ, दाख नाही नाही दाखवायची नाही कोणाला. ते दाखवलं काय होईल माहिती का, खेळ होईल मग. जर मला तुला भेटता येणार नाही.
चष्मा काढते तो दाखवते ना आता, लय दिवसांनी भेटली ना.
काय म्हणतास बा गाडी ते? हा ना, तेच ना.
हा
मग बरं तवाला तवाला बरं ना पण
हा हा, आपण किती मजा करायचो ना आधी.
लय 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 मजा केली आपण.
मला किती ड्रेस साड्या घेऊन द्यायची. आता तर फोन नाही काय नाही, पहिले तरी फोन करायचा.
अगे फोन कसं आता म्हणले बाय, तू आता लांब गेली, तुला तो माझा नंबर डिलीट केला का काय तेच कळा ना. हा तुलाच आठवण आहे ना मावाला यावर.
मला येते आठवण, तुला आठवण येत नाही. आता बायको केली, आता मस्त मस्त खुश आहे.
हा तुला वाटतं, तुला वाटतं मी नवरा केला तर तुला काची गरज राहिली माझी आहे ना?
नाही मस्त बोला वाटतं, पण आता घरी बी माझा नवरा राहतो ना, कशी बोलू मी?
हा मग मग करायचं ना. नाही नाही, दिवसा कामाला गेलो करायचं मला गुपचूप फोन. हा
आणि तुझी बायको
माय बायको कुठे राहते सारखी?
असं वाटतं फोन पण तुझ्या बायकोनं उचलला मग लफडं होईल, माहित होईल घरी.
नाही नाही, ती काय हा तिचा टायमिंग नाही, बरोबर आहे. मी राहते झोपेल झोपा म्हणजे मी काय फोन उचलीत नाही. जर मग बायकोनेच उचलला तर मग बरोबर आहे ना. तसंच वाटत फोन करावा वाटत आहे, पण तो तो ना उचलला, जर तो नवऱ्याने उचलला त्याला म्हणजे हा कोणाचा फोन आलता म्हणजे तुला त्रास होईल.
हा नाही, ते सकाळी कामाला जातात, घरी कोण नाही राहत.
म्हणजे दिवसभर अं, कामाला जाते कोणावर?
हा, दिवसभर कामा.
त्याला मकाला पाणी भरलं रात्री, मकार टाइम झाला. चला आता ना जेवायला जातो. हरभरा एकच नंबर झाला आपला वाला. त्याला काच आवाज येतो गाडी इकडं?
हा,
तू आता
त्याला काच आवाज येतो काय नाही?
इथं अजून आठ दिवस आहे मी.
आठ दिवस आहे ना,
हा,
हा तर बाब्या आहे
एक दिवस चाल मस्त हॉटेलला.
हॉटेलला कोणाला माहित झालं का?
आणि ती इथं दुसरीच दिसू राहिली मला आणि शांती तर घरी वाटतं.
त्याला काय माहिती,
इकडं जातो
हॉटेलला जाऊ आपण.
हा
याचे ना ती खोडच मोडीत आता घरी जाऊन सांगतो. चला
आठ एक दिवस आहे ना इकडं, मग काय कर, एक दिवस चल मस्त सांग, आपण लांब जाऊ मस्त एका हॉटेलला चांगले जेवायला, तिकडेच मजा आजा करू.
हा, आहे ना. बर.
चालेल ना?
येत अजून येईना बाई. मला म्हण मी आता येतो तुला मटण घेऊन येतो म्हण. हा मला अशी भूक लागून गेली. हं? एक झोपही झाली माही तरी अजून पता नाही बाबाचा.
चला शांतिकच जातो. काय चाललं वहिनी?
बा भाऊजी लय दिवसाने आले तुम्ही.
लय दिवसाने आलो.
हा काय म्हणते?
मागच्या हप्त्यात तर येऊन गेलो होतो. काय नाही, काय चाललंय कांदे?
हा काय नाही बाई, काही कांद्याला आता बाजार आला.
आणि तो मा मित्र बाबूराव
ते ना ते कारणाला गेले ते शिरपत राव नाही त्यांच्या इकडं, त्यांच्या मित्रा का.
कारणाला गेले काय?
हा
असं त्यांना काय मटण असले कुठं जाती नाही ना
हा काय म्हणत्या? हा मग ते म्हण जातो म्हण. मी त्याला म्हणले मी येते, पण ते म्हण तू काला येते.
वहिनी? कारणाला नाही, मी आता माझ्या माळ्यात गारका देत होतो ना हरभऱ्याला आणि मकाला, तिथं कोण बाई घेऊन बसेल.
मग हा कोण मानावरा?
हा
नाही बाई मानावरा असं नाहीये.
असं नाही ना?
हा हा त्यांचा एवढा जीव आहे ना माव का बास रे बास.
मग एक काम करा आता मी, बरं एक काम करा, मी माझं काम केलंय सांगायचं.
हा हा
तुम्ही स्वतः जर आता लगेच गेल्या ना स्वतः पकडशान, आणि नाही गेल्या तर ते पळून जाईल तवर.
हा
तुम्ही ना आता लगेच जा आणि पहा मी खरं बोलतो का तुम्हाला विश्वास येईल.
नाही नाही हा अहो भाऊजी तुम्ही तसं खोटं नाही बोलणार, पण मानावरा तसा नाहीये.
हा
अहो त्यांचा एवढा जीव आहे, ते नुसते तिकडे जेवाय गेले ना, मला म्हण मी गेल्या गेल्या पहिला तो डबा भरतो तुला तरी तरी काढून आणतो.
वहिनी त्यांना ना बावळ्या मारल्या त्या माझ्या मित्रांनी, तर बाबा आहे ना देणार नाही, कारण एकादशीचं कोणी मटण करतं का?
हा हा म्हणजे एखादच आहे ना बाई, मा तर लक्षातच नव्हतं.
हा मग पहा आता मी मा सांगायचं काम केलं, मी जाऊ का?
म्हणजे माशी खोटं बोलले काय?
हा मी जाऊ का?
पण ते कधी खोटं नाही बोलती हो.
ऐका रे, मी जातो, माया माग काम आहे लई. हा पहा मग तुम्ही.
हा जा मग आता
हा मळ्यात येते, मळ्यात माया मळ्यात आहे, तुम्हाला मा मला माहिती ना.
तुमच्या मळ्यात आहे का?
हा पहा मग तुम्ही.
बाय बाय मानो.
हा जाऊ का मग?
हा नाही आता मी पाहतेच थांब.
बोला.
बराबर आता त्या- त्याला आहे ना ते- त्याला कळ ना आता काय आहे ते. मी काय त्याला दिसलो नाही, बराबर मी सांगितलं त्याच्या बायकोला जाऊन आता शांती आणि तो बराबर शांती बडवून काढीन त्याला आता.
बाई हे भाऊजी तसे खोटं बोलणार नाही, पण मग हे माशी खोटं नाही बोलणार. जेवायला गेले ते मला म्हणून जेवायला जातो, पण ते तर म्हणते मा मळ्यात त्यांनी स्वतः म्हणते डोळ्यांनी पाहिले बाई. मा तर काही डोकंच काम कर बाई. पण असं का मग के- गेले असतील बाईला घेऊन, कोणत्या बाईला घेऊन बसले म्हणून. अहो मा होतं लई जीव आहे त्यांचा, मी त्यांना एवढी जीव लाविते, असं का मग केलं यांनी? हा नाही नाही, पण मला आहे ना पा पाहायलाच जाऊ दे, तसा माझा विश्वासच बसणार नाही बाई, कारण माझा इतका जीव आहे ना त्यांच्या का बासरे बाई. थांब आता आहे ना, आणि जर जर ते खरं निघालं बाबाला आहे ना सोडितच नाही मी आज. हं म्हणजे मला एवढं हे करून मी एवढी त्यांच्यासाठी जीव काढीते, एवढं त्यांच्यावर प्रेम करीते, रोज उठला का त्याला खायला देते, हा आणि दुसऱ्या बाईला घेऊन.
छान आपण आहे ना जाऊ बरं.
हा. हो हो.
हा मग तू का तयार करून येशील ना?
हा हा येईल ना.
खरंच पण मला जाऊ दे, लय दिवस आपण भेटली नव्हती ना, काय सांगायचं मागे तू लय दिवसांनी भेटले तुम्हाला, खरंच खोट नाही बोलत, पण मला आज आज का मा- आनंद वाटू राहिला ना.
हा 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 ना. मला बी लय दिवसांनी भेटलो आपण ना.
हो खरंच लय दिवसातून भेटला आपण. हा.
आपण कॉलेज होतो भेटलो होतो ना.
पण आता काय कर माहिती का, तू उद्या आहे ना आवरून ये लवकर.
हा.
हा हा, इथंच ये मग आपण असं जाऊ.
इथंच येऊ का?
हा?
बरं बरं.
हॉटेलला. हा चालेल.
हा हा.
हम्म.
हे कोण आहे?
मी पण येते ना, ठीक आहे जाऊ आपण जेवायला हॉटेलमध्ये.
ये. कुठं तू इकडे कुठं घालते?
आता तुम्ही मला जेवायला आणणार होते ना, तुम्ही नाही आले म्हणून म्हणले आपणच जाऊ जेवायला.
हा
ठीक आहे.
हा मग आज तर लेता येईल ना तुला, तुला कुठं तू काही सोडून चाललोय मी.
हं? हा ना, कोण आहे?
आणि मग कोण अरे ती शाळेतली मैत्रीण आहे.
हा का?
हा ती आता इकडे आली माहेर ना, आम्ही शाळेत होतो पहिलं, ती माझ्याशिवाय राहत नव्हती.
हा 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 हं. ही का?
हा तिला बॉल पेन दे, वही दे, पुस्तक दे, तिच्या बापाची गरीब होती ना ग, तेव्हा मी मी पुरवायचं सगळं.
हा मग तर तुम्ही सगळं द्या.
हा मग तेव्हा ते ती म्हणा
हा का ग?
हा
हे सगळं काय
हा हा
हो.
द्यायचं
नाही दुसरे काही काय केलं दुसरं
नाही दुसरं काय नाही दिलं.
नाही ना,
नाही काहीच नाही.
नाही नाही.
लिवायला पेन द्यायची फक्त,
हा
पेन
वही बी.
वही बी द्यायचे.
हा ना,
माझ्या बापा त्यांची लय गरिबी होती ना.
गरीब होती, माल घर चांगलं होतं ना, मग मी शाळेत मग घर हा हा हा
हा हा तुमचं चांगलं आहे. हा तुमचा लय मोठा आहे घराणा, हा म्हणून तुम्ही तिला देत होते हाय ना?
मग ती आली माहेर, मग ती मला म्हणत कुठे ये म्हणाली बायको आहे ना.
बायको आहे का?
हा तर पाहिलं नव्हती ना,
हा हा
नाही नाही आता पाहिली ना,
आता पाहून घे माई बायको आहे. हा आता
लग्न झालंय आमचं
पाहिली ना आता.
हा
वालं.
हा का?
हा
हा आता मला देते पेन लिवायला, पहिले तुला द्यायचे ना, तुला वही ते द्यायचे ना, आता मला रोज लिवाय आणून देते वही पेन.
अ, सांगत होता. हो. हा का?
हा मी शाळा शिकविते त्या.
उभे करते मग
बोलू नका नाही त्या बाय तोंडात बाबूच तो घाल.
तोंडात बाबा घालते.
हा मग आता ऐ, थांब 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 थांब. जाऊ नको.
अगं जाऊ दे रे तिला.
आ ग बसा. कुठं चालली, कुठं चालली तू? थांब दोन मिनिटं. मग झालं का आता तुझं लग्न झालंय ना, मग इकडं काय आली जग मारायला?
हा आम्ही शाळा संग होतो म्हणून.
हा हा ना, मग संग होती तर यांनी बोलावलं लगेच तू आली.
हा
हा तिला
हा लय
अगं बे अगं
काला बोलून घेतलं?
दिवस लय दिवस झाले भेटलो नाही ना आम्ही, मग मला
मी हा
हा ना,
बघायचं होतं.
तिचे लग्न तिचे लग्न झालंय, माय लग्न झालंय, आता काय भेटू का आता आम्ही काय करणार होतो इकडं?
हा मग घरी घरी हा हा ना, घरी का नाही घेऊन आले?
कोणला तू आयला घरी आणा होता, तू इतका आग्या बोलला तो म्हणशील हे कोण आणलं?
तिला जेव घातला असतं ना. हा मला काय म्हण, हा ना, मला काय म्हण, मी कारणाला चाललोय, हा जेवायला शिरपतरावच्या इकडे चाललोय.
हा कुठे
हे कारण आहे का तुमचं? हा इकडे जेवायला आले.
ये कारण काय?
बरं बरं थांब, थांब, ए, थांब.
हा. ए, कुठे जाती हा?
बाबा मला वडायचं नाही हा.
मग काय त्या पुरीला लावून धरते?
बरं ती पळाली ना पळू द्या आता, तुम्ही घरी चला.
हा. हा तुला काय बा करायचं कर मग काय खोटं बोलत जायची?
हा काय म्हणजे अशी खोटं का बोलले? हा काय खोटं बोलले? मला काय म्हणले?
काय
कुठं चालले तुला मी रसा रसा आणतो म्हणून तरी टाकून वरून.
हा तो हॉटेलमध्ये जाऊन होय.
हा हॉटेलमध्ये खोटं का सांगितलं मग?
काय खोटं सांगितलं तुला?
हा म्हणजे हे चाळे करीत तुम्ही इकडं.
हा ये चालेल.
हा तुम्ही घरी चला.
तुला कोणा सांगितलं काय ते? ए मारते काय ते?
नाही नाही तुम्ही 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 पहिले निघा.
अरे पण नवरा मी येते.
या बाय या बाय मला तापेले बर का डोकं, डोकं इतकं तापले ना तुम्हाला सांगते आता मी डायरेक्ट फोडून टाकील.
मग काय करू मग? हा कोणाला मला?
हा तुमचं डोकं फोडील मी.
बरं तू चाल बघ घरी चाल.
या बाय एक काठी घालील दोनच फाटो.
तू आता घरी चाल, तुला दाखवतो.
हा घरी चला तुम्ही चला घरी तुमच्या पाठ.
तू ये घरी ये. हा तू ये ये घरी ये.
हा शाळेच्या मैत्रिणीला म्हणून मी पेन घेऊ आहे.